गणेश मूर्तीकारांच्या वतीनं मंत्री आशिष शेलार यांचा सत्कार. गणेश मूर्तींचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या आणि जगप्रसिद्ध गणेश मूर्ती ज्या पेण तालुक्यात बनवल्या जातात त्या पेण तालुक्यातील हमरापूर येथील गणेश नगरीत आज राज्याचे सांस्कृतिक मंत्री तथा रायगड जिल्ह्याचे संपर्कमंत्री आशिष शेलार यांचे आज रायगड जिल्ह्यातील समस्त गणेश मूर्तिकारांच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. पर्यावरणाचा विचार करता पीओपी गणेश मूर्तींवर केंद्र सरकारनं बंदी आणली होती. मात्र गणेश मूर्तिकारांची बाजू ठामपणे मांडून पीओपीच्या मूर्तीवर आणलेली बंदी शिथिल केली आहे. त्यामुळे आज त्यांचा जाहीर सत्कार गणेश मूर्तिकारांच्या वतीनं करण्यात आलाय.
आज जी आम्हाला घातली त्यातला याच रस्त्यावर चालण्याची ऊर्जा आम्हाला मिळाली आहे आणि ती ऊर्जा घेऊन हे मोदीजींचं सरकार, देवेंद्रजींचं सरकार, एकनाथ शिंदेजींचं सरकार, अजितदादा पवारांचं सरकार, हे तुमचं सरकार या मराठी माणसाच्या हिंदुस्थानाच्या बरोबर उभं राहील. दुसऱ्या एकावर मला बोलायचं आहे, मराठीवर जी काही बोर्ड बंगाल, पण आज बोलत नाही. आज पहिला या जिल्ह्यातल्या माणसाचा फैसला, त्याचा नंतर बोलू. त्याने जरा भूमिका अजून स्पष्ट तर करू दे की पहिलं तीर आहे की पहिलं बाण आहे, मग त्यांच्यावर बोलू. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांनी दिलेलं प्रेम, आशीर्वाद आणि मायेची शाल या गणेशोत्सवाला जगभरातला मोठा उत्सव केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.